तर मंडळी, थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि थंडीच्या दिवसांमध्ये सगळ्यांना जवळचं कोणतं पेय असेल तर ते आहे चहा. तर आज आपण आपल्या होमकुक्समध्ये बनवणार आहे फक्कड मसाला चहा आणि त्यामध्ये वापरला जाणारा मसाला. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे बघू शकता की मी काही मसाले घेतलेले आहेत आणि हे मसाले आपल्या घरामध्ये अगदी इझिली अवेलेबल होतात. आणि हे मसाले घेताना मी इथे या चमच्याचा वापर केलेला आहे, यानेच सर्व मी मोजून घेतलेला आहे. तर वेलची मी 3 चमचा घेतलेली आहे, काळी मिरी 1 चमचा घेतलेली आहे, लवंग 1 चमचा घेतलेली आहे, 1 चमचा पावडर पडेल एवढी दालचिनी घेतलेली आहे, त्यासोबत सुंठसुद्धा घेतलेली आहे आणि अगदी अर्धा चमचा आपण जायफळ पावडर वापरायची आहे. इथे जायफळचं प्रमाण जास्त करायचं नाही. आता यानंतर आपण हे जे मसाले आहेत ते थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे पातेलं गरम करायला घेतलेलं आहे आणि एका वेळेलाच मी सर्व मसाले या पातेल्यामध्ये घालणार आहे आणि मंद गॅसवरती फक्त गरम करून घ्यायचे आहे, जास्त भाजायचे नाहीत. अगदी अर्धा मिनिट झाला की मस्त असा मसाल्यांचा सुगंध दरवळायला सुरुवात होते. आता आपण हे बाजूला काढून घ्यायचं आहे आणि एकदम थंड करून घ्यायचे आहेत. हे मसाले थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण व्यवस्थित त्यांना दळून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की मी सुंठ आहे ती थोडीशी फोडून घेतलेली आहे, कारण भांड्यामध्ये ती पूर्ण बारीक केली जाणार नाही. इथे तुम्ही बघू शकता की इथे आपण मसाले आहेत ते मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहेत. तर मंडळी, इथे एक लक्षात ठेवायचं, याची पूर्णपणे फाईन पावडर करायची नाही, थोडंसं ओबडधोबड ठेवायचं आहे आणि एकदम बारीक केलं तर चहा गाळल्यानंतरसुद्धा चहामध्ये हा मसाला उतरू शकतो. आता हा तयार झालेला मसाला एका एअरटाईट कंटेनरमध्ये आपण मस्त भरून ठेवणार आहे. तर हा तयार केलेला मसाला अगदी 2 ते 2.5 महिने किंवा जास्तीत जास्त 3 महिनेसुद्धा व्यवस्थित टिकतो, फक्त बंद करून व्यवस्थित ठेवायचा आहे. पण मला असं वाटतं की तुम्ही अगदी 15 दिवसाचाच करायचा एका वेळेला, यापेक्षा जास्त करायचं नाही, कारण अगदी फ्रेश मसाल्याची सुद्धा चव अगदी वेगळीच भारी लागते. आता मसाला तर झाला, पण चहा पण व्यवस्थित करणं त्याहून महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपण चहा स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. इथे मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये मी आता 1च कप चहा बनवणार आहे, तर मी इथे 1 कप पाणी घातलेलं आहे. आता तुम्हाला असं वाटेल की 1 कप चहा बनवायचा आणि 1 कप पाणी, मग चहा तर पातळ होईल, पण असं होणार नाही. तर इथे मी 1 कप पाणी ठेवलेलं आहे. आता हे खळखळून उकळवायचं आहे आणि पाणी उकळल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहे 1 चमचा चहा पावडर. जेव्हा पाणी खळखळून उकळतं आणि त्यामध्ये आपण चहा पावडर घालतो तर ते लगेचच डिझॉल्व्ह होते आणि मस्त असा रंग सोडते आणि चहा पावडरमध्ये असलेले सगळे फ्लेवर आहेत ते मस्त चहामध्ये उतरतात.
आणि तुमच्या घरामध्ये जर का गवती चहा असेल तर तो टाकायला अजिबात विसरायचा नाही. आता हे व्यवस्थित आपण 2 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तर मंडळी इथे व्यवस्थित लक्ष देऊन बघू शकता तुम्ही की मी 2-2 मिनिटाचा फरक सांगितलेला आहे की मी पाणी घातलं, त्यानंतर ते छान असं उकळल्यानंतर आपण त्यामध्ये चहा पावडर घातली आणि चहा पावडर 1 मिनिट उकळल्यानंतर आपण यामध्ये घातलेला आहे गवती चहा आणि गवती चहा घातल्यानंतर आपण हे पुन्हा 2 मिनिट व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. आता हे सगळं करत असताना गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे, हाय किंवा लो ठेवायचा नाही. लो ठेवला तर खूपच वेळ जाईल आणि हाय फ्लेम ठेवला तर ते व्यवस्थित शिजणार नाही आणि पटकन आटून जाईल. तर आता हे व्यवस्थित शिजल्यानंतर यामध्ये आपण 1 कप दूध घातलेलं आहे. तर अजूनही आपण या चहामध्ये साखर घातलेली नाही. इथे तुम्ही पाहू शकता की दूध घातल्यानंतर मी 2 मिनिट व्यवस्थित उकळवून घेतलेला आहे आणि मस्त असा चहाचा रंग यायला लागलेला आहे. इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की चहा आपण बनवत असताना चहा अधूनमधून आपल्याला हलवायचा आहे, कारण चहा पिल्यानंतर जी ॲसिडिटी होते तीही सतत हलवण्यामुळे ॲसिडिटी कमी होते. आता या ठिकाणी दूध आपण चहामध्ये घालून एक 2 ते 2.5 मिनिट झालेले आहेत. यानंतर आपण आपल्या चवीप्रमाणे आपल्याला जशी साखर आवडते तशी आपण साखर घालून घ्यायची आहे. तर मी इथे अगदी छोटा जो चमचा असतो ते 2 चमचे मी यामध्ये साखर घातलेली आहे. आणि यानंतर मी पुन्हा एकदा चहा असा हलवत हलवत साधारण 1-2 मिनिट व्यवस्थित मी चहा शिजवून घेणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपला मस्त दाटसर असा चहा तयार झालेला आहे. पण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट राहिलेली आहे ती म्हणजे आपण केलेला मस्त असा मसाला, तर तो आता आपण या स्टेजला घालणार आहे. इथे तुम्ही बघू शकता की मी फक्त 1 कप चहा केलेला आहे, तर त्यासाठी मी फक्त पाव चमचा एवढा मसाला घातलेला आहे. तर मंडळी मसाला हा जास्त किंवा कमी घालायचा नाही, अगदी जेवढं गरजेचं आहे तेवढंच घालायचं, नाहीतर मग त्या चहाची पूर्णपणे चव बदलून जाते. आणि मसाला घातल्यानंतर पुन्हा 1 मिनिट आपण उकळून घेतलेला आहे आणि इथे आपला मस्त फक्कड कडक आणि मसाला चहा तयार झालेला आहे. आणि इथे आपल्या आवडत्या चहाच्या कपामध्ये काढून घ्यायचा आहे आणि मस्त एन्जॉय करायचा आहे. तर मंडळी कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर का आवडली असेल तर तुम्ही एकदा ट्राय करून नक्की पहा आणि अशाच छान छान रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया अशाच आणखीन एक थंडी स्पेशल रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.